अहिल्यानगर पोलीसांची मोठी कारवाई, 8 कोटी 43 लाख रुपयांची सुगंधी सुपारी व गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने काल महाराष्ट्रात अवैधरित्या आणलेला तब्बल 8 कोटी 43 लाख 45 हजार रुपयांची सुगंधी तंबाखू व गुटखा साठा जप्त केला आहे. ही कारवाई 27 ऑगस्ट रोजी करण्यात आली. हा साठा कर्नाटक राज्यातून गुप्त मार्गाने आणण्यात आला होता. प्राथमिक तपासात कागदपत्रे व परवाने बनावट असल्याचे स्पष्ट झाले आहे. कारवाई दरम्यान काही जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. पोलीस अधीक्षक अशोक भोईटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की जप्त केलेल्या सुपारी व गुटख्याची बाजारमूल्य अंदाजे 8 कोटी 43 लाख रुपये असून त्यापैकी थेट 2 कोटी 10 लाख रुपयांचा साठा ताब्यात घेण्यात आला आहे. या प्रकरणात राज्याबाहेरील गुटखा सुपारी माफियांचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की आरोग्यास घातक असलेल्या गुटखा सुपारीचा अवैध व्यापार रोखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे.
राहुरीमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे, त्या संदर्भात नेमकी कशी कारवाई?
अहिल्यानगर LCB कडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरती राहुरी या ठिकाणी 13 ट्रक जे आहेत हे थांबवण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 12 ट्रकमध्ये सुपारी आहे आणि एका ट्रकमध्ये तंबाखू आहे. हे जे ट्रक आहेत हे कर्नाटकवरून आल्याचं प्रथमदर्शनी दिसून आहे. या ट्रकचे जे ड्रायव्हर्स आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना याबद्दल विचारल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती आणि त्यांना प्रॉपर सांगता आलेलं नव्हतं. मग ते ट्रक सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचं एक्सप्लेनेशन किंवा जस्टिफिकेशन बोलवलेलं आहे. त्याचबरोबर इतर ज्या एजन्सीज आहेत ज्यांचा रोल आहे, सेंट्रल GST आहे आणि FDI आहे, यांना पण आपण कल्पना दिलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये शेवगाव, पाथर्डी, नेवासा आणि अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती मावा बनवण्याचे काही म्हणजे युनिट्स होते, कारखाने होते, जे मागच्या 2-3 महिन्यामध्ये उद्ध्वस्त केलेले आहेत. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणावरती सुपारी जी आहे, सुपारी आणि तंबाखू जी आहे हे मावा बनवण्यासाठी येत असते. तर हा जो माल आहे तर तो मावा बनवण्यासाठी आलेला आहे अशा पद्धतीची जी आहे धारणा आहे. म्हणून हा एवढे ट्रक जे आहेत तर हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पोलिसांनी जप्त करून ठेवलेले आहेत आणि संबंधितांना नोटीस देण्यात आलेली आहे. तर हा माल जो आहे तर तो एकंदरीत जो सुपारी जी आहे तर ती साधारणतः 2 लाख किलो आहे, म्हणजे 200 टन आहे आणि त्याची किंमत आहे 6 करोड 17 लाख रुपये. त्याचबरोबर एक ट्रक जो तंबाखू आहे त्याची किंमत आहे 15 लाख रुपये. अशी टोटल 8 करोड 43 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो सध्या जप्त करण्यात आलेला
तर आम्हाला कुठून कुठे चाललं होतं, यामध्ये किती आरोपींना अटक?
आहे. माल जो आहे हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्नाटकवरून दिल्लीला चाललेला होता. त्याचं व्हेरिफिकेशन आपण करतो
यामध्ये गुन्हा अद्याप दाखल झालेला नाही. कशा प्रकारचं प्रशासन?
आहोत. एन्क्वायरी चालू आहे. पुढील आम्ही कारवाई लवकरच करू.
यात कुणाला ताब्यात घेण्यात?
नाही.
तर.